કાર્યક્ર જે અતિશય કસ્ટદ સંઘટને વચ્ચે કૃતજ્ઞતા વ્યક્ત કરતો મહારાષ્ટ્ર એક પ્રકાર પરિવર્તના પ્રક્રિયા જેવુકી નિકાલ તાતા મિશન લીધે हा निकाल सैन्या पैसे कशा थोडं पुढे बोलताना ऐकत नाही थोडे पुढे घेऊ याला थोडं पुढे घ्या हा नाही थोडं समोर माईक नाही हमारा लोग निवूक होगी सुबह जे फिर होते तीसुद्धा तो अतिशय आशादायक हो विशेषत उत्तर सर्व में सर्वसाधारण तुम्हारा लोग आणि आमच्या काही सहकार्यांचं अश्वेन जे होतं त्यापेक्षा वेगळा निकाल उत्तर प्रदेशच्या जनतेने दिलेला आहे या निकालाचं आणखी एक वैशिष्ट्य असं आहे की यापूर्वी भाजपला उत्तर प्रदेश आणि या भागामध्ये जे यश मिळायचं ते त्याचं माझी हे फार मोठं असायचं आता त्यांना काही ज्या जागा मिळाल्यात त्या मर्यादित अशा प्रकारच्या मर्जींनी मिळाल्यात त्याचा अर्थ राष्ट्रपातळीवर आम्ही लोक जे सगळे काम करतो त्याची विशेषतः उत्तर प्रदेश आणि हिंदी लोकमध्ये जे आमचे सहकारी काम करतात त्यांनी आम्ही सगळ्यांनी मिळून अधिक लक्ष दिलं तर आज उत्तरेकडचा जो चेहरा आहे तो वाढल्याला एक अनुकूल असा प्रकारचं चित्र दिसतं आहे आणि त्यासाठी आम्हाला लोकांच्याकडून काळजी घेतली जाईल आज हा निकाल झाल्याच्या नंतर मी काही सहकार्यांशी चर्चा केली विशेषतः काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खासगे मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे प्रमुख सीताराम काँग्रेस सीतारामन यचुरी आणि अन्य तर त्याच्यामध्ये कदाचित असं नक्की नाही पण उद्याच्या दिल्लीमध्ये बैठक होण्याची शक्यता आहे त्याचा संदेश हा होईल मला आणि आमच्या इथं सरकारांना मिळेल ते असेल तर उद्याच्या बैठकीला आम्ही तातडीनं जाऊ आणि एकंदर खुलचे धोरण खुली नीती ही सामूहिकपणानं चर्चा करून ठरू एवढंच या ठिकाणी वर सांगायचं आज या निवडणुकीमध्ये अनेक गोष्टी चांगल्या घडलेल्या आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं जयंता पात्रांच्या नेतृत्वाखाली आम्ही जागा मर्यादित लढवल्या सगळ्यांनी आम्ही दहा जागा लढवल्या पण त्याच्यामध्ये असं दिसतंय की सात जागेवर अंतिम काही त्याचं पूर्ण काउंटिंग झालेलं नाही Ben 7 dergim çevir, az amin, huzavır. 7 değil mi? 7 olarak. 7 dergim çevir, az amin, huzavır. İşte artık daha daha da ne uzun, Saat var ya, düzenleyenlerden sonra neyse çıksın. İşte artık çaykın geç. Arası var ya, bir kandır sarar. Yani ne ki હા જો યશ મેળવ રાષ્ટ્રવાદી કોંગ્રેસ યશ અસં માનત નહીં અને મહારાષ્ટ્ર વિકાસ આઘાડી મારા સ્ટેટમેન્ટ દોઢ ચોવીસ કરે ત્યાં આઘાડી વતીન વિશેષતા કંગ્રેસ ખાતે અને ઉદ્ધવ ઠાકરે નેતૃત્વ શિવસેના અને આમ છે સહકારી એ સગાની એકત્રિત વિવાહભાવાતીન काम करण्याची भूमिका घेतली आणि त्यामुळेच हे यश जसं आम्हाला मिळालं राष्ट्रवादीला तसं काँग्रेसलाही मिळालं आणि उद्धव ठाकरेंच्या पक्षाला सुद्धा मिळालं आणि या ज्यांनी सुरुवातीला सांगितलं की परिवर्तनाचं वातावरण आहे आणि आम्ही तिघेही एकत्रित राहून उद्याच्या काळामध्ये आमची धर्म ठरू आणि महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करायची खबरदारी घेऊ एवढंच त्या ठिकाणी वर सांगायचं आहे उद्याची बैठक ही दिल्लीला आज संध्याकाळी करेल ठरेल आणि ते झाली तर त्या बैठकीला माझी उपस्थिती असेल आज काही टी व्हिजनवर बातमी आहे किंवा मी चंद्रबाबूंशी बोललो आणखीन कुणाशी बोललो याच्यात काहीच तथ्य नाही मी काही कुणाशी बोलले नाही जुन्हेवाद झालं असेल तर ते, ते काँग्रेस अध्यक्ष आणि काँग्रेस येसूजी यांच्याशी झालं बाकी कुणाशी संबंधित नाही या चर्चा करणं इतरांशी या याबद्दलचं धोरण हे राष्ट्रीय फातळीचे आमचे सगळे सहकारी त्यांच्याशी विचार निर्णय करून केले जाईल सर सगळे म्हणतात की तुम्ही तुमचं वय झालं आहे या ठिकाणी हे सिद्ध झालं आहे की टायगर बुडावा तो क्या क्यावा लेकिन जिंदा आहे ठीक आहे माझ्या काही चिरलीशी आणि त्यामुळे त्याची माहिती असल्याशिवाय त्याचा मी कमेंट करणं योग्य नाही त्यांचा सुशा आत्ता झालेली संबंध आहे पण आत्ता बोलणं झालेलं नाही सर उमेदवारावर असं की माझं स्वतःचं असोसिएशनच्या मतदारसंघाचं असतो की याच्याभेक्षा वेगळे निकाल लागेल असं मला कधी वाटलं नव्हतं आणि बारामती हा जो विधानसभेचा मतदारसंघ आहे त्याच्यात माझं स्वतःचा गेले साठ वर्षाचा सा असोसिएशन आहे माझी सुद्धा तर टिक्षण झालेली आणि प्रचार करू न करू सामान्य माणूस जो आहे नागरिक जो आहे त्याची मानसिकता काही ठरत आहे आणि जाओ अथवा न जाओ, तो योग्य निर्णय घेतो आणि घेईन याची खात्री आम्हाला देते आणि मला किती किती अठरावी सोळावी राऊंड झाली किती बारामती विधानसभेत कसं मतदान झालं बारामती विधानसभा एका विधानसभेमध्ये पस्तीस हजाराच्या पुढे आज असेल आणि सगळे मतदारसंघात हो म्हणजे बाकीमध्ये पण लीड आहे खडकवासला थोडस कमी आहे बाकी सगळी गेल्या वेळेस खडकवासला चांगला आता सोळाव्या आपली शहात्तर हजाराच्या आसपास आहे अजून सहा ते सात राऊंड बाकी अच्छा, आज आग, निकाल आजचा निकाल लागला आहे है। यानंतर विधानसभेपर्यंत महाविकास आघाडी अजून जास्त एक पुढे येईल असं वाटतंय का चर्चा अशा होत्या की हा लोकसभेचा निकाल महाविकास आघाडीला सुद्धा म्हणजे वेगवेगळं करतील सगळे पक्ष वेगवेगळीकडे दिसतील तुम्हाला काय वाटतं पक्की झाली अजून सरकारचा जो विचार होतो झालाय त्याच्यामध्ये लहान असं ही विकास आघाडी जी ते विकास आघाडीच्या वतीनं आम्ही सामूहिक कष्ट कर करू प्रयत्न करू लोकांच्या जाऊ आणि उद्याचं महाराष्ट्राच्या विधानसभेचं चित्र बदलायला जे आमचे प्रयत्न चालूच आहेत त्याला हा निकाल आम्हाला अधिक प्रेरणा देणार आहे आणि म्हणून हे काम आम्ही चालूच ठेवू साईड We We expect expect the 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 alliance partners of the BJP from the India to break away and come on the India alliance side. Do we expect that. No, I discussed. जो, जो चुनावी परिणाम है उसे कैसे देख हैं? ये फिर मैंने कहा अच्छा आ गया और सबसे ज्यादा उत्तर प्रदेश का ये विश्व आएगा कोई सोचते नहीं थे हिंदी में इसकी चिंता हम लोगों की थी सदन इंडिया की कोई प्राब्लम नहीं था मगर मतलब हिंदी वेग से और मेहनत करने की आवश्यकता है या हम जानते सोचते थे और इसमें कोई ना कोई सुधार हो गया एवर्थ से फिर भी मध्य प्रदेश और कुछ विजय में और ज़्यादा काम करने की आवश्यकता है मगर मतलब उत्तर प्रदेश के जनता ने जो इसमें डिसीजन दे दिया एक नई डिरेक्शन सब लोगों को उन्होंने दिए हम वहाँ के नेता लोग वहाँ के कार्यकर्ता लोग और उत्तर प्रदेश की जनता से इन सब का हम आभारी है कि इस तरह से राम मंदिर को लेकर राम को लेकर जिस तरीके से बीजेपी ने मंचों से ये कहा कि जो भगवान राम को लाए हैं जनता उनको लाएगी ये जो परिपेक्ष बनाया गया था कि राम मंदिर के बाद जनता उन्हें चुनकर देगी बाद में प्रधानमंत्री का बाद में प्रधानमंत्री का हिंदू मुस्लिम करना सीधी के कोई आवश्यकता नहीं थी जिनको आम जनता के बारे में कॉन्फिडेंस है ऐसे लोग उस लाइन पर जाते थे उन्होंने कोशिश की मतलब जनता ने इसका स्वीकार नहीं किया यहाँ तक इस कैंपन में आपने हमने लोगों ने देखा कि महिलाओं को इस तरह की तकलीफ हो जाएगी जब लोग फूको में पे आएगी तो किसानों की या की मीटिंग हो तो वहाँ बताया गया कि ये लोग ये लोग पर आएंगे तो आपके आती में दो भैंस आपसे रखी है इनमें से एक भैंस को लेकर जाएंगे इस तरह के खेत या गलत चीज़ें हाइएस्ट पोलूशन देश के, देश के करते हैं इन लोगों ने की थी ये बात बिल्कुल अच्छी नहीं थी मगर हमारा विश्वास था कि आम जनता इस तरह के कैंसियल इस तरह की लाइन इस तरह का इसका स्वीकार कभी तो नहीं करेगी और इसका अच्छा जवाब उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री हो अखिलेश जी या उनके बाकी साथी लोगों ने ठीक तरीके से दिया और जो कुछ बातें कही गई इसका स्वीकार जनके ने किया नहीं ये निर्णय जो आ रहा है इससे साफ होता सा। है not crossed majority by their own. How you react to this and uh, particularly the fight of Paramati who wish to know about overall your... It's too so early. We have to wait for another day or two. When Kajak correct when we will sit in Delhi and discuss with our colleagues, then I will be able to tell what the justice is. उनकी बातचीत भी भी हुई में। करने की है उम्मीद है मेरी बातचीत खाली दो लोगों के साथ हो गई खड़गे साहब एंड सीताराम वो अन्य साथियों के साथ बातचीत करेंगे और फिर हमें संदेशा देंगे दिल्ली में लीला है या नहीं हो सकता है कि कल दिल्ली की स्थिति पैदा हो सकती है जार जार को तोड़ा पार्टियों को अलग किया, लेकिन उसके बाद बर्दाश्त नहीं है वो इसे पसंद नहीं करती नहीं बिल्कुल ठीक बात है जो भारतीय तोड़ने का काम उन्होंने किया जो जो गलत तरीके आते इसकी रिएक्शन रुचि में लोगों ने दी है और हमें खुशी है कि ये गलत रास्ते है एक राजनीति जो जिम्मेदार राजनीति उन उस रास्ते से जा रही थी उनको जो कोई सबक सिखाने की आवश्यकता थी वो तो सबक आम जनता ने सिखाई ये अच्छी बात साताऱ्याची जागा तुम्ही पाण्यात भिजवून ती परत आणली होती त्यावेळेस तो विजय मिळाला होता परंतु आता साताऱ्याच्या जागेवर पराभव पाहायला मिळला आहे कुठे कमी पडला असं वाटतं घेची घ्यायचं अत्यंत अजून कंफिनसुद्धा झाली आणि हळतेच फी सी जाते अशी दिसते विजेशी काही नकार द्यायचं अर्थ नाही तिथे खरं खरंच तर मी जाऊ

हॅ जॅ शेस्क महायुतीचे नेत्यांकडून आता प्रतिक्रिया अशी यायची आहे की जातीय देड आणि जातीय ध्रुवीकरण हा महाविकास आघाडीचा फायदा झालेला आहे असं खरंच असं झालं का जरांके पॅक्टर इतकं इम्पॅक्ट झाला का तरंगी मराठवाडा आणि विदर्भामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये असं घरीचं दिसत आहे व्यवसायाने आता ते दूर केल्याच्या नंतर कुठेतरी ह्या त्याची कारण व्यवस्था करून ड्रायव्हर करण्याच्या संबंधीचा विचारे त्याच्यात काही शक्य नाही हा निकाल महाराष्ट्रातल्या जनतेनं विचारपूर्वक घेतलेला आहे तिथं लढण्याची आवश्यकता आहे परिवर्तन परिवर्तनासाठी आवश्यकता आहे गेले दहा वर्षाचं राज्य त्या लोकांनी मधले अडीच वर्ष सोडली तर जनतेने पाहिलेलं आहे आणि त्याला निकाय हर दो सौ पचास से नीचे बीजेपी आई है बीजेपी दो सौ पचास से नीचे है ऐसे में अलायंस पार्टनर उनके साथ कितना सस्टेन करेंगे और अगर वो हटते हैं तो क्या यूपीए फॉर्म करने की कंडीशन में है क्या सरकार और उसके लिए आप बचेंगे मैंने देखा है कि हम कल नहीं बैठेंगे बात करेंगे कई हमारी साथी यहाँ नहीं है जिससे कोई इंडिविजुअल एक पार्टी नहीं रहेगी

दुखी एक दुखी। सर त्या न्यायाधीशांनी काही न्यायाधीशांनी राष्ट्रपतींना पत्र लिहिलं आहे की हंग जर विधानसभे संसद भवन जर झालं तर या प्रकरणामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान न करता इतर विरोधी पक्षांना एकत्र करून त्यांना निमंत्रण द्या तुम्हाला असं वाटतं का की ही खरी वेळ आहे त्या न्यायाधीशांना सोबत माहिती नाही अजून कुणाला मिळतो आहे का नाही हे स्पष्ट वेळेला एक सो साक्षेच्या वीस आवश्यकता आहे आता ते विचार करतील याच्यातून हा जो निकाल आहे तो बऱ्याच जणांना विचार करायला जाणार अनेक गोष्टी आहेत ते सांगते आता आजच सांगण्या वगैरे पण सहण्याला एकंदर लोकांची मानसिकता काय हे समजेल आणि त्याच्यातून सांगताना हात कदाचित काही वेगळा विषय की माहिती नाही हा विशेष अंश सुद्धा नाही आज आज कुणाला घ्यायचं का नाही हा विषयच नाही त्याची चर्चा करायचं कारण नाही तो अंश अजेंडा नाही भाजपचा बहुमताचा आकडा स्वबळावर तर सुद्धा दिसत नाही या अशा वेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात युवा खंड पर्यायी नावांचा विचार जर मान नियंत्रण विचारक्षा केलेली नाही हा नियोजन एखादी व्यक्ती घेऊ शकत नाही या कलेक्टिव्ह कैक्टिविंगची आवश्यकता आहे तुझ्या करता आम्ही ज्यावेळी बसू त्यावेळेस पण आयुष्य आज अंशा अर्जेंडाच्या सुरू नाही Thank you. Bye. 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 Bye.